मित्रांनो, पुसेगाव नगरीत जी जातीवंत जी बैल आहेत, जी खिलार बैल आहेत, त्यांचं प्रदर्शन भरतं. तर आत्ता स्पर्धा चालू आहे, पण त्या स्पर्धेत काय काय नंबर पात्र झालेली गायी आहेत, बैल आहेत, वेगवेगळ्या प्रकारातले आहेत, ती बघूया. चला या माझ्याबरोबर. प्रदर्शनात नंबर आलेले असतात ते ओळखायचे कसे? तर इथं बिल्ला कलरवरनं.
हा, कलरवरून.
बरं, आता कुठल्या कलरवर कितवा नंबर ठरतो ते सांगा.
पहिल्या नंबरला लाल, दोन नंबरला केसरी, तीन नंबरला हिरवा आणि उत्तेजनार्थ चार नंबरला पिवळा.
हम्म हम्म बरं, आता साहजिकच हिरवा म्हणजे तीन नंबर आलाय.
तीन नंबर
कुठल्या प्रकारात आलाय, उपप्रकारात?
अं, कोसा खिलार.
कसा केला? होय, साई दाती, दाताला साई दाती.
साईदत्ती. साईदत्ती.
तुमची ओळख, कुठला आहे तुम्ही?
अं, चंद्रशेखर सर्जेराव लवंगारे, मुक्काम पोस्ट राजापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बर, चांगलं आहे. दिकनी काय कोणाची पायदास आहे?
ही आपण गेल्या वर्षी घेतलेली आहे.
गेल्या वर्षी घेतलेले.
हां.
मित्रांनो, अजून एक गाई आणि एक नंबर आलेला आहे. कपिला. कपिला गाई कमी दिसतात आणि एकदम चांगली गाय आहे. कुठून आणली ही गाय?
हे सोनगाव माऊलीमध्ये घेतली.
होय,
हा, चार महिन्याची असताना घेतली आहे. हा,
कशी आहे दाताला?
दुसरा आहे आत्ता.
दुसरा आहे.
हा, हो, आज पहिला नंबर आला.
पहिला नंबर आला.
गेल्या वर्षी पण आदतमध्ये एक नंबर केला होता इथेच पुसेगावमध्ये.
होय, काय वैशिष्ट्य आहे कपिला गाईचं ते सांगा.
हा, कपिला गाईचं तुम्हाला दुर्मिळ प्रमाणात बघायला मिळेल. हं.
हम्म, कमी आहे
आणि शंभर टक्के काळी आहे आपली गाई, कुठेही एक सुद्धा केस पांढरा दिसणार नाही तुम्हाला गाईच्या अंगावरती.
शंभर टक्के. हा, ती काय तिची पैदास आहे का?
नाही नाही, तिची नाही पैदास आहे.
हा का, दुसरी घेतली का ही?
नाही. हा, दुसरी घेतली आहे.
हा,
तिची आई हे इकडे बलमाच्या गोट्यावर आहे आपल्या.
बर बर.
हा,
बलमा कुठला?
सातारा Rajdhani express.
Satara express, Rajdhani express Balma.
हा
बर, आता तुम्हीच सगळं बघता, कोण करायचं?
हा, घरात सगळेच बघतात, मिस्टर आहेत, मुलं सुद्धा बघतात, शेण वगैरे काढण्यापासून करतात मुलं सुद्धा.
हा, तुमचं नाव सांगा एकदा.
स्नेहल राहुल कामटे.
आणि कुठं असते ही गाय?
गाई अं, गोडोली सातारा.
एक नंबर झालेला दिसतोय, लाल पदक आहे त्यामुळं.
झालेला झाला मिळाला, एक एक नंबर मिळाला.
कुठल्या गावचे गाय?
गाव महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बैल किती जाते?
सहा दाती कोशी खिलार.
हा, साई जाती.
हां,
कुठली पैदास आहे ह्या गायची?
हे त्या चिकमहूच्या भोसले यांच्या स्वा सावळ्या वळूची पायदास आहे.
बाजारात विकत घेतली का?
हां, बाजारात विकत.
मित्रांनो, अजून एक अ, प्रदर्शनात एक नंबर आलेला बैल. बैलाचं नाव सांगा.
हे सोन्या नाव आहे.
सोन्या. दा दात दाताल कसं आहे?
दुसरा आहे.
बर. दुस कुठल्या उपप्रकारात नंबर आलाय?
घरच्या गाईचा आहे. हे काजळी खिलार.
बर.
आमच्या घरच्या गाईचा बैल आहे.
होय. कुठली वंशावळी ती?
मी वंशावळा आमच्या घरच्याच गाईचा आहे. गाई बी आमच्याच बैलाची होती. बैल तेवढा आणला होता महादेव गाडगे येरवडे, त्यांच्या बैल लावला होता, आणले आपण घरी.
येरवडे. तुमचं नाव काय?
अं, किरण तुकाराम बडगर, राहणार महिम, जिल्हा सांगोल तालुका, जिल्हा सोलापूर.
होय. महिममध्ये असतं.
हम्म, महिम.
ह्याच्या अगोदर कुठं नंबर घेतला हे ना?
लय ठिकाणी घेतलाय. गेल साली पु गेल साली पुसेगावला घेतला होता, एवढा एवढाच होता.
काय म्हणताय, घटप्रभामध्ये एक नंबर आलेला
हा, एक घटप्रभाला मध्ये.
दुशामध्ये.
हा, नाही नाही, हा दुसऱ्यात आलता आणि इथं वर्षावरील मध्ये पहिला नंबर आलता गेल्या वर्षी.
लाव काय ना करा एकदा.
लाल पदक म्हणजे एक नंबर केलाय.
हो. एक
ब- कुठल्या उप कुठली उपजात आहे?
ही कोसा खिलार जात आहे.
कोसा किलर वासुर आहे चांगलं.
हो, वासरू, वर्षातील वासरू, वर्षातील गटात.
होय, वर्षातील. किती महिन्यात आहे?
आत्ता ह्याला आठवा महिना चालू आहे.
होय. कुणाची पैदास आहे ही?
ही शिंगमोडक्या संघच्या सोन्याची पैदास आहे.
बर, चांगलं आहे. गाव कुठलं तुमचं?
गाव किल्ले सदाशिवगड, राजमाची.
राजमाची. चला, एक नंबर. पहिल्यांदाच आणले काय प्रदर्शनात?
अ, कटापूरला चौथा नंबर झालेला आणि इथं पहिला नंबर.
हा. नमस्कार.
नमस्कार.
काय घेता, खरेदी करता काय?
नाही, खरेदी नाही, मित्राचा खोंड आहे, अं, बघायला आलो होतो.
हा
आपला आता नंबर झाला तो वर्षातील गटात ना, वर्षातील गटात प्रथम क्रमांक झाला, बघत होतो.
हा हा. एकंदरीत हे प्रदर्शन इथं कसं बघताय ह्या प्रदर्शनाकडं?
हां.
कारण अं, काजळी खिलार बैलांची संख्या जादा आहे.
हो, काजळी खिलार बैलांची संख्या जादा आहे आणि एक, अं, कोसा खिलार पण आहेत, पण काजळी सगळ्यापेक्षा जरा जास्त आहे. जास्त.
कारण काय वाटतं तुम्हाला?
अं, काय होतंय, अं, आपल्या ह्या भागामध्ये अं, पंढरपूर भाग जरा जवळ पडतोय त्यांना, त्यामुळं अं, खालचा जो पंढरपूर पट्ट्यात जे काजळी पट जास्त भाग आहे ते सगळी लोक आहेत. म्हणजे एका एका घरात दोन दोन तीन तीन वळू आहेत.
पहिल्यांदा तुमची ओळख अ, करून द्या. तुमचं नाव काय?
मी अर्जुन महाराज साळेकर, रुक्मिणी खिलार गोशाळा नावाची गोशाळा आहे माझी आणि त्याचे मी मालक आहे.
हं. हं. किती आहेत आता गोधन जर तुमच्या दावणीला म्हटलं तर?
आपण सर्व जर पाहिलं, माझ्याकडं एक अ, बारीक मोठी नऊ बैल आहेत आणि अ, सर्व मिळून एक बेचाळीस जनावरं आहेत माझ्याकडे, खिलार गाय आहेत.
हम्म. हा, हा. बरं, आता हे प्रदर्शन बदलते. आता कसं होतंय, आता बैलांची संख्या बैलगाड्यामुळं ह्याला एक वेगळ्या प्रकारचं ग्लॅमर आलंय, म्हणजे प्रत्येकाला बैल घ्यायचे.
बरोबर.
तर प्रदर्शनात बैलांची संख्या वाढली आहे.
हां, बरोबर.
अजून काय सांगाल?
आता काय झालंय, माझं एक हात जोडून सर्वांना विनंती आहे की प्रत्येक प्रदर्शनात बैल हा नंबर करतोय, बैल चॅम्पियन होतोय, जातीची बैल अजून अजून वाढायला लागलेत.
हम्म. हम्म. हम्म.
ठराविक आपण जसं बैलगाडी क्षेत्रामध्ये एक ठराविक दहाच बैल आहेत की ती सध्या टॉपला आहेत, तशी प्रदर्शन क्षेत्रात पण टॉपला एक दहा बैल आहेत.
हा, हा. हम्म.
तर माझा एक हात जोडून सर्व मालकांना एक विनंती आहे की जर गेल्या वर्षी पुसेगाव नंबर प्रदर्शनात ज्या माणसाने पहिला क्रमांक किंवा चॅम्पियन झालाय त्यांनी बैल आणायचा.
हम्म. हम्म.
इथं बैल चॅम्पियन झालाय ना आपला, त्या गटात उतरवायचा नाही का?
हम्म.
त्याचं कारण जर तुमचीच जर दरवर्षी बैल चॅम्पियन झाली तर गरीब शेतकरी येतात. ही आता कमीत कमी हजार एक जनावर आहे, त्यांना त्यांचा नंबर भेटला पाहिजे हो.
हा. हम्म.
तर गेल्या हा गेल्या वर्षी जो नंबर चॅम्पियन झालाय ना त्यांनी आणायचा, आपला मस्त की हार घालायचा, ट्रस्ट कमिटी तुमचा सत्कार करेल, तुम्ही नंबरात उतरवायचा नाही.
हा.
हा एक मुद्दा.
हा.
आणि त्याच्यामुळे एक होईल की चॅम्पियन झालेला बैल हा त्या ठिकाणी राहील.
हम्म.
आता कसं पंतप्रधान एकदा झाला की परत सरपंचकीचा फॉर्म आपल्याला भरायचाच नाही, आपला पंतप्रधान एकदाच पाहिजे.
हा.
जे गेल्या वर्षी चॅम्पियन झालाय त्यांचा ह्या वर्षी पाचवा होऊ शकतो.
हम्म.
त्यामुळे आपल्या बैलाच्या आपण हाताने किंमत कमी करू नका, एवढं माझं बैल मालकांना सांगणे. आणि त्याच्यामुळे एक होईल, दरवर्षी एक नवीन चॅम्पियन बघायला भेटेल आणि प्रत्येकाच्या दावणीला एक आवड होईल.
नवीन शहर. मित्रांनो, अजून एक गाय आहे, उत्तेजनार्थ पारितोषिक भेटले. नक्की कुठल्या उपप्रकारात अ, भेटलेलं आहे पारितोषिक?
ही को कोसा खिलार चित्रामध्ये.
हा, चित्रा म्हणजे सांगा काय असतं?
हे तोंडाव चोर कोसा कलर असतो, स्पॉट स्पॉट.
स्पॉट असतात.
हा, इकडं मागं पाठीला कोसा कलर. आत्ता सध्या त्याला जास्त मार्जिन आहे.
होय.
हम्म.
कुठली वंशावळी त्याची?
अं, हे जी कारजाळमध्ये विपुल ड्रायव्हर त्यांचा सोन्या जुन्या त्याच्या बैलाच्या पुढचे.
हम्म. ते पोटचे.
हम्म.
बरं, विकत आणली का?
अं, नाही नाही, चुलते आहेत आपले, त्यांच्याकडून आपले आणले.
हा. कुठं आहे न- नक्की कुठं असते?
हे जाखणगाव, जाखणगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
ॲड्रेस सांगा. जाखणगाव. अजून एक अ, जातीवंत गाई, कितवा नंबर आलाय?
दुसरा नंबर आला.
दुसरा नंबर. बर, अ, कुठली उपजाती ती?
अ, काजळी खिल्लार.
होय. आदत?
दोन दाते.
दोन दातीमध्ये.
दोन दाते.
बर, कोणाची पैदास आहे?
पैदास मोहच्या बैलाची नागणे.
नाही नाही.
सोन्या बैल.
तुमचं गाव क- कुठलं?
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, कडलास.
अ, आदत ग- गाय आहे.
ही आत्ता साडेआठ महिन्याची कालवड आहे.
बर, एक नंबर आलाय.
हां, हो, पहिला नंबर आलाय.
काय वैशिष्ट्य आहे ह्या?
वैशिष्ट्य म्हणजे ही जातीवंत अशी कोशात नाही ते.
हम्म.
हिचा चित्रामोरा ही असं म्हणजे पाणी येत आहे ना हिला, कलर हे आहे.
हम्म. कुणाची पैदास आहे?
हे आमचे मित्रच आहेत दत्ता केदार म्हणून, त्यांच्याकडे गोळ होतात, त्या बैलाची पैदास आहे.
हा. होय. बर, काय वैशिष्ट्य येतं म्हणजे ह्या गाईचं?
आता हे वैशिष्ट्य म्हणजे हिचं साडेआठ महिन्यात बघा की तो कालवड केवढे आहे, बरंच मोठं मापी आहे ना हिचं.
हा. होय. कुठल्या उपप्रकारात नंबर आला?
ही वर्षातील अं, कर्नाटक महाराष्ट्रात नाही तर पुसेगावमध्ये कालवडी आल्या त्या सगळ्या, त्यातनं सगळ्यात उत्कृष्ट अशी म्हणजे पहिला नंबर आला तिचा.
हम्म. हम्म. कुठं असते ही कालवड?
ही कालवड असते सपकाळवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
अजून एक अ, प्रथम क्रमांक अ, तिच्या गटात घेतलेली गाय आहे. अ, कुठल्या प उपप्रकारात घेतली हे हिनं पारितोषिक?
ही कोसा खिलार जुळा गाय गटामध्ये घेतली आहे.
होय.
बरं, नाव सांगा तुमचं.
अ, माझं नाव सिद्धांत खांडेकर, सांगोला.
बर बर, कोणाची गाय आहे?
ही पृथ्वीराजदादा खुटवड, फुरसुंगी, पुणे यांच्या दावणीची गाय आहे, आपल्याकडे सांभाळण्यासाठी आहे.
हां, बर. अं, कोणाची पैदास आहे ही?
अ, ही हुलजंतीमध्ये एक जुना बैल होता, त्या बैलाची पैदास आहे.
हम्म. वंशाळू कुठली आहे ती?
अ, काय सांगता येणार नाही.
हां हां
हां, म्हणजे काय एवढा आयडिया नाही, जुना बैल होता, त्या बैलाची आहे.
हां. पहिल्यांदाच एक नंबर भेटलाय का अजून कुठं कुठं राहिलंय?
अ, ह्याच्या आधी बरेच नंबर केले तर तरी पण आता लेटेस्टमध्ये कठापूर सातारला प्रदर्शन झालं होतं, त्या ठिकाणी गाय चॅम्पियन झालेली आहे.
हम्म. हम्म. चॅम्पियन झालेली.
हां.
अं, इ- अं, गाभण आहे का?
अ, आता चौथा महिना लागला आहे.
हं.
हिंद केसरी सरपंच बैल जे आहे सांगोल्याचा, त्या बैलावरचा गाभण आहे.
हं. बर. अं, उत्तेजनाचा नंबर भेटलाय.
हो.
कुठला आहे हा खोंड?
नवलेवाडी.
कुठं आले नवलेवाडे?
ललगुण.
ललगुण. बर, कुठल्या उपप्रकारात नंबर आलाय?
कोसा खिलार.
बर, कुठली वंशावळ आहे, कोणाची पैदास आहे?
चंदर फरतरवाड्याचा स्वप्नील फरतडे.
त्याची पाय त्याची पैदास आहे. बरोबर. किती महिन्यात आहे?
सहा महिन्याचा.
सहा महिन्यात आहे.
हो, कंप्लीट.
चालेल. एक नंबर आलाय.
हो.
कुठल्या उपप्रकारात?
ही काजळी खिलारमध्ये वर्षावरील आदत खोंड वीस महिन्याचा.
होय. कोणाची पैदास आहे?
ही रामचे पैदास आहे आमचा. मल्हारी शंकर हाके वडिलाचं नाव आमचे.
हम्म, हम्म.
आमच्यापाशी राम होता सहा वर्ष, मोठा बैल राम.
मोठा बैल. होय. ह्याच्या अगोदर कुठं नंबर झाला ह्याचा?
हो. ह्याच्या आधी महूदमध्ये पहिला झाला.
हा.
आमच्यात कार्तिक वारीत पहिल्यांदाच निवड झाली, त्याला तर पहिला झाला.
हम्म, हम्म, हम्म.
आज पुसेगावमध्ये सतरा खोंडात एक नंबर झाला.
एक नंबर झाला.
हो.
बरं, नक्की गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव प पंढरपूर शेजारी सोनके, सोनके, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा.
माझं नाव दत्ता मल्हारी हाके.
अं, लाल पदक भेटलेलं आहे, म्हणजे निश्चित एक नंबर.
हो, एक नंबर.
तर अं, कुठल्या उपप्रकारात भेटलाय?
हे चार दातीमध्ये कोसा खिलारमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे.
बर, आणि कुठली गाय आहे, कुठल्या गावची?
हे गाव आहे शेळकेवाडी, तालुका जिल्हा सातारा.
कुठली पैदास आहे?
पैदास ही धनगर कोसा खिलारमध्ये येते, सलगरमध्ये.
सलगरमध्ये.
हा, वंशावळमध्ये सलगरमध्येच येते.
वंशावळ कुठली ती? हा हा हा.
आपण अं, एक अं, लहान असताना एक सहा महिन्याचा असताना बच्चा आणलेला.
होय.
हा,
कुठं कुठं नंबर झालेत गायचं?
सलग तिसरं वर्ष आहे पुसेगावला चॅम्पियन आहे.
होय.
आत्ता पण चॅम्पियनच आहे.
नाव काय आहे हिचं?
राधा, हिंद केसरी राधा.
राधा. हिंद केसरी राधा.
<laughs>
बर, तुमचं गाव कुठलं?
माझं शेळकेवाडी.
कुठं आली शेळकेवाडी?
शेळकेवाडी सातारा प्रॉपर, सातारापासनं कुर्णेश्वरच्या खाली एक तीन किलोमीटर गाव आहे आपलं शेळकेवाडी.
कुठली आहे ही गाय?
ही गाय तांदळवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, सातारा रोडवर राहतं गावी, साळमुच्या खाली.
बर. कितवा नंबर आला?
हिला दुसरा दिला आता ही.
दुसरा दिलाय.
हां,
बर, कुठल्या उपप्रकारात नंबर आलाय?
ही कोशा जात, कोशी चित्र म्हणून जात ओळखली जाती.
हम्म.
सीतापूर हानीतली कालवड आहे बापू दडसच्या बैलाची.
सिद्धापूर. होय, मोठा बैल.
हां, कु कुल कुलाळवाडी त्या बायला पायदास आहे.
होय. काय वैशिष्ट्य येतं ह्या पूर्ण खाणीत?
हे आता हे भक्कम राहतं, ही पायाला मजबूत राहते, पळायला शर्यतीला एक नंबर चालते वासरे हिची.
होय.
कोशी चित्र रात म्हणून संबोध संबोधली जाते हिला.
आता गाभण आहे.
आता का आपण तिसरा महिना लागला आता.
पुन्हा कोंडा?
आता ही चडचण उमराणी तिथला बैल लावला आहे सोन्या, चडचण उमराणीचा.
हा, उमराटीचा सोन्या का?
कालवड दिसतंय तर अं, एक नंबरचं पदक दिसतंय.
हं. हां, एक नंबरचं पदक.
कुठल्या उपजातीत नंबर आलेला आहे कालवडीचा?
ही कोशा गटात आलेला आहे.
कोशा गटात.
हां, कोशा गटात.
किती वय आहे, किती महिन्याचे?
ही चौदा महिन्याची पिल्लू आहे.
होय.
हां, बरं.
आणि कोणाची पैदास येते?
ही माने डुरली.
हो.
हां, त्यांच्या आता ते सातार पैलवानचा बैल त्यांनी खरेदी घेतला, त्यांच्यापाशी आता बैल.
होय.
हां, स वजरे, सांगोल्याच्या आल्याड आल्याड वजरे.
कुठलं गाव तुमचं? सांगोल्याच्या आलं. बरं, आता ब- खरेदी विक्री लय होती काय बैलगाड्याची शर्यती चालू झाल्यामुळं?
हो, भरपूर होते.
वासरं घेतात का म- माणसं गाय घेतात? आवड प्रमाण जास्त कशाचं आहे?
गाय बी घेते ती आणि वासरं बी घेते ती. जाती ज्यादा कालवडीची ज्यादा.
कालवडीचं जादा आहे.
हा, जातीची पिल्ली घेऊन त्याला पैदास करून खरेदी करायला ऐकते.
बरोबर. ह्या जातीचं काय वैशिष्ट्य आहे तो?
ह्या जातीचं म्हणजे ह्याचं शिंग, तोंड लांबूर, कवाळी, नाक बारीक, चुचळू तोंड, हिचा कलर, हे सगळ्यात बघून पहिला नंबर तिला दिला.
हम्म. हम्म. कुठली गाय आहे ही?
हे काजळा खिलार.
होय.
हम्म.
कुठल्या उपप्रकारात नंबर आलाय? मला वाटतं कितवा नंबर आला? दुसरा.
दुसरा हिचा दुसरा नंबर आला काजळ्या खिलारमध्ये.
हम्म.
एक छान देखणापणा देखणापणा छान असल्यामुळं तिचे शिंगोटे, तिचं नाक, तिचे डोळे काजळे, पुन्हा नक्या काजळ्या, शेपूट काजळा, ह्या ही समजा बघून तिला दुसरा नंबर दिलेला आहे.
तुमचं कुठलं गाव?
मी तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, माझं गाव आहे नांदगाव.
कुठली पैदास आहे ही?
ही पैदास आपल्याच घरच्याच बैलाची आहे.
आगळा वेगळा बैल आलाय.
हा.
कुठला आहे, कुठल्या प्रकारातला?
अ, जर्सी प्रकारमध्ये मिळतो, पण होस्टनमध्ये मोडतो, एच एच एफ होस्टनमध्ये.
होस्टनमध्ये एक नंबर आला आज.
हा, एक नंबर आला.
ह्याच्या अगोदर कुठं आलाय?
ह्याच्या अगोदर नाही, ते वय त्याचं दोन वर्ष एक महिना आहे.
फक्त दोन वर्ष.
दोन वर्ष.
होय, रेतनासाठी असतो.
हो, हा, रत्नासाठीच ठेवलेला आहे.
होय. कुठलं गाव तुमचं?
रणशिंगवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
होय. ह्याच्या अगोदर अं, कुठं कुठं नंबर घेतलाय?
नाही, गेलोच नाही ना कुठं. वय वय वयच नाही त्याचं, नालं लहान आहे, मोठा आहे, मग फक्त वय मोठा आहे.
कुठंच गेलाच नाही. लहान आहे पण मोठा आहे. किती रेतन केलं आतापर्यंत?
आत्तापर्यंत एक पन्नास एक होत आले ते. आता दोन महिने चालू केलेले आहे.
पन्नास. दाताला कसं आहे?
दात दात नुकता लावला आहे आत्ताच.
दात लावलाय.
ला आत्ता लावला, पाडला एक म एक एक महिना होत आला दात लावून.
चांगला आहे, भले मोठा आहे. शांत आहे ना?
हा, शांत आहे, शांत आहे.
चालेल, ठीक आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
मित्रांनो, अं, दोन गाय आहेत आणि दोन्ही नंबर आलं.
हो.
पहिल्यांदा ह्या गायचं सांगा, नाव काय येतं?
हिचं नाव काजल, माझं नाव संकेत पंढरनाथ लावंड, मी खातगुणचा आहे.
हां हां.
अ, ही आत्ता सायदातीमध्ये तिसरा नंबर आला आहे. आणि आत
हम्म, कुठले उपप्रकार? साही दाती, काजळी.
सायदाती काजळी गट, काजळी गट.
हां हां.
आणि आत्ता ही गाभण आहे. अ, गाभण हा बैल आहे बघा, खातगुणचाच आहे, सो दत्तात्रय जाधव म्हणून त्यांचा.
हम्म, हम्म. आणि पलीकडची गाय?
पलीकडची गाय आहे ती आदत आहे, हिचीच कालवड आहे ती.
बर.
आणि ती अजून आदत आदतमध्ये आहे.
ही कोणाची पैदास आहे?
अ, ही त्या- त्यांचाच बैल आहे.
त्याच वळूची का?
नाही नाही, त्यांचा अगोदर कोसा बैल म्हणून होता दत्तात्रय जाधवचा, त्याची ही पैदास आहे.
हम्म. बर.
आणि तिला आता आत्ता ती पण गाभण आहे. अ, स्वप्नील फडतरे तिचा त्यांचा चंद्र धावलाय कोसा.
हा.
बर.
आणि तिचा चौथा नंबर आला आत्ता.
आणि ह्या ह्याचा तिसरा.
आज हिला तिसरा नंबर आला आहे.
दोन गाया चांगला आहे.
हां, खातगुणमध्ये.
कुठं असते त्या? खातगुणला. तुमचं नाव?
संकेत पंढरनाथ लावून.
कुठल्या प्रकारात भेटलाय नंबर?
अ, कोसा खिल्लार दोन दाती गट, दोन नंबरचा मानकर आहे.
होय, दोन नंबरचा मानकरी.
हा,
कुणाची पैदास आहे?
हे मेटकरे हौशा, सांगोला हौशा पैदास आहे.
होय.
होय, आरळे हट्टी, तालुका बेळगाव, जिल्हा बेळगाव.
तुमचा पत्ता कुठला? बेळगाववरून आलाय.
हो हो.
होय. वासर वासरू दाताला कसा आहे बोलला?
दोन दाती लावलाय, आत्ता दात लावलाय, दोन दाती झालाय.
होय.
हा हा.
कुठली उपप्रकार बोलला?
हे कोसा खिल्लारमध्ये येतोय.
होय.
कारकल लाईन येते, कारकल लाईन म्हणायचं.
कारकड लाईन का?
जुनी जुनी लाईन कारकलचा बैल.
बरं. काय वैशिष्ट्य त्या लाईनीचं?
गरम रक्ताचा बैल आहे, एकदम गरम रक्ताचा.
हा. कुणा कुणाची पैदास आहे?
पाय गर हौशा हौशा वारला तो बैल, मेटकरांचा हौशा सांगोल्यामध्ये होता.
औषा. हा, सांगोला.
हा, त्या बैला पैदास आहे.
चला, ऑल the best. कुठल्या प्रकारात नंबर आलेला आहे?
हा दोन दाती अं, कोसा खिलार.
कितवा नंबर आलेला आहे?
ह्याचा तीन नंबर दिलेला आहे.
तीन नंबर दिलेला आहे.
हा हा
कुठला आहे नक्की हा बैल?
हा सिद्धापूर लाईनचा बैल आहे.
होय.
नैसर्गिक रेतनासाठी उपलब्ध आहे. शेंदूरजणे वाई.
वाई.
हा, जिल्हा सातारा.
तू तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव शेंदूरजणे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हा. कोणाची पैदास आहे ही?
ही गटप्रभा चॅम्पियन दोन हजार सतराचा आहे राजा म्हणून, त्याची पैदास आहे ही.
हम्म. चालेल चालेल.
हा.
कुठल्या प्रकारात एक नंबर भेटलेला आहे?
कोसा खिल्लार.
होय.
हं.
कुणाची पैदास आहे?
हे खालची तिकडचे कर्नाटकमधले.
कुठल्या वळूचं नाव सांगा.
वळू तिकडचा ह्याचा आपला सीतापूर खाणीतला आहे.
कुठल्या उपप्रकारात नंबर भेटलाय?
कोसा खिल्लारमध्येच घे
पण आदत दुसरा?
आदतमध्ये.
आदत वर्षावरील तेरा महिन्याचा वर्षावरील.
आरा तेरा महिन्याचं पिल्लू आहे. हा, वर्षावरील.
बर. कुठं असतो ही वासरू? कुठं असतं?
हे वाई शेंदुरजणे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
मित्रांनो, एकाच दावणीची ही कालवड, ही गाई आणि हा बैल नंबर आलेला आहे. महत्वाच्या या दोघांचा नंबर आलेला आहे. हिचा कुठल्या प्रकारात आलेला आहे?
काजळी जुळूगट.
जुळून गट.
ती तिसरा नंबर आला.
कितवा नंबर आले? आणि त्याचा?
त्याचा काजळी सायदाते उत्तेजनार्थ चौथा नंबर, चौथा क्रमांक.
होय. बर. कुठ कुठली ब्लड लाईन कुठली ती?
काजळी खिल्लार.
काजळी केला.
हा, जावेद मुलाने गादेगाव.
कोणाची पायदा? ती ती कालवड आहे.
हा, ही त्या बैलाची पायदास आहे.
ही कोणाची पैदास आहे? बरं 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 बर. नक्की तुमचं गाव सांगा, कुठं असते पूर्ण ही सगळे गोवंश?
माझं माझं नाव नितीन अनिल देशमुख, राहणार शिरसने, तालुका बारामती, जिल्हा पुणे. ही शिरसने गावात तुम्हाला बघायला भेटेल.
कुठला बैल आहे हा?
खातगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बर, कुठल्या उपगटात नंबर आला याचा?
हा काजळी खिल्लार साई दातीमध्ये दोन नंबर दिला आम्हाला.
कितवा नंबर आलाय? बर, कुणाची पैदास आहे ही?
ही पायदास मल्हारी हक्क्याच्या रामची आहे आणि आम्ही हा बैल सिद्धेवाडीच्या चेअरमन बसने घेतलेला आहे, रामचंद्र नाथा जाधव.
रामची. होय. अगोदर कुठे कुठे त्याचा नंबर आहे?
अगोदर ते चेअरमन पैसे होता तेव्हा त्याचं कोल्हापूरला यायला पंढरपुरात गेल्या वर्षी पुष्य गावात नंबर आलेला होता.
बर, कुठं असतो हा बैल?
हा बैल खातगुणला असतो.
खाटगुणला.
हा.
चांगला, ऑल the best. मित्रांनो, गोधन सांभाळणारं अख्खं कुटुंबच आहे. त्यातल्या अं, एका वासराचा अं, पहिला नंबर आलाय आणि त्याचा
त्याचा चौथा नंबर आला.
चौथा आला आणि ही गाय आणली, ही गाय आणली. तर अशा प्रकारे गोधन सांभाळणारे एक कुटुंब आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अशोक शंकर गलंडे, स्वरूप खानवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर, सगळं कुटुंब झालंय.
आम्ही कुटुंबच येतो समजा.
होय, तुमच्या पत्नी सुद्धा आलेत.
हो हो हो.
तुम्ही सगळं न- निगा राखत असाल.
हो.
होय.
सग
बरं, आत- आता एक एक बैलाविषयी अं, माहिती घेऊ. न- हा कु कुठला आहे बैल?
ही बिकवंडीला आहे ना, बिकवंडी.
कुठ कुठला? विकवंडी.
हा, सायदा ते आहे.
बर, दाताला कसा आहे हा? साय दाती.
हो, ह्याचा एक नंबर आदत वर्षातील एक नंबर आला.
आणि आता एक नंबर आला हा. एक नंबर.
हो,
अं, कुठल्या म्हणजे ह्याच्यामध्ये का काजळीमध्ये?
काजळी खिलार का काजळीमध्ये.
ही कोणाची पैदास आहे?
ही आमच्याच बैलाची सोन्या म्हणून म्हणे पुश पुन्हा चॅम्पियन आहे बैल तो, त्या बैलाची पैदास आहे.
होय. किती आहेत अं, घरात गाया किंवा अजून खोंड?
पाच गाय आहे त्या घरी.
पाच गाया सगळ्या काजळी खेळत होत्या.
हा, खिलार काजळी खिलार सगळ्या नंबरातलीच गाय आहे त्या.
बरं, चालेल. तुमचं नाव काय?
छगन अशोक गोलंडे, सुरूप खानवडी.
होय. बर, हा इकडे जातो. अं, किती अं, वेळ असता ह्या पूर्ण नंदींबरोबर गायीबरोबर?
सकाळ संध्याकाळ.
होय.
हो, खायला ह्याला घालतो, पाणी पाजतो.
होय, तुम्ही एकटं?
हो, समधी मिळून, सगळे मिळून सगळे.
सगळी मिळून करता? किती जण आहेत कुटुंबात?
म मस्ती की सून आहे त्या, तिघं लेक आहेत, चार नाते आहेत, त्या दोन नातू आहेत.
होय. आणि अजून ही सगळं हे गाई म्हैशी, मोठं कुटुंब आहे.
हो, मोठं कुटुंब आहे.
हो.
हो.
कसं आहे, काय सांगाल, जनावरांच्या त- मध्ये असणं काय फायदा होतो?
हां. फायदा म्हणजे आपल्याला पहिल्यापासून सवय असल्यामुळं आम्हाला ते फायदाच वाटतो. वा असो नसो फायदा काय मिळू नाही मिळू.
कुठली एक चांगली गोष्ट होती की आपण म्हणू गोधन असलं तर आपल्या कुटुंबात कुंडपूर.
रोगरायाला सुद्धा फरक आहे. रोगराया येत नाही घरात, शांतता राहते घरात.
हां. तुम्ही तुम्ही काय सांगाल?
तेच की मग आपली शांतता समजा मा माणसाला हे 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 असतं.
तू नका तो. हम्म.
समधी आपली व्यवस्थित राहते ती माणसं.
माणसं आहे. कुठलं गाव तुमचं?
सुरखानवाडी.
मोठा आहे एकदम बैल.
हा, मोठा आहे.
कुठल्या उपप्रकारात नंबर आला याचा?
काजळी काजळी.
काजळी.
काजळी खिलार.
होय, ओपन गटात.
हां.
बर, तुमचं गाव कुठलं आहे?
भटुमरे पासष्ट एकर, विजय चंद्रकांत जाधव.
पासष्ट एकर.
हा, पासष्ट एकर, भटुमरे, पंढरपूर.
पंढरपूरचं आहे. ह्याच्या अगोदर कुठं नंबर घेतला आहे ना?
महूदला पहिला घेतला होता.
होय.
बरं, अजून किती बै बैल आहेत?
अजून एक आहे घरी, सतरा अठरा महिन्याचा आहे.
होय.
ती चालू होईल पाच सहा महिन्यांनी.
होय. कुठली पैदास येते याची?
ह्याची विठ्ठल बाबा बिचुकले यांचा इचलकरंजी चॅम्पियन झालेला मोठा सोन्या आहे, त्याची पायदास आहे.
हम्म. मोठ्या सोन्याची.
हां.
अ, एक नंबरचं पारितोषिक घेतलेलं आहे. कुठल्या गटात?
चार दाती गटात.
होय. काजळे खिलार का?
काजळी खिलार चार दाती.
बर. कुठली आहे नक्की ही गाय?
मोहोळ तालुका, मुंडेवाडी गाव.
होय.
हां.
कोणाची पैदास आहे ही?
ही बालाजी तारेच्या गाईची पैदास आहे.
होय.
हां
सगळ्या गाय आहेत का हे? कालवड आणल्यात?
हां, कालवडी ही बस.
किती आहेत टोटल?
टोटल म्हणजे मित्राची आणि आमची मिळून चार पाच आहे ती. बैल एक आहे आणि ही तीन कालवडी.
होय. ह्याच्या अगोदर हिनं क- कुठं नंबर मिळवला तर?
हे दोन ठिकाणी चॅम्पियन आहे.
कुठल्या कुठल्या?
अं, आपाचीवाडी आणि सोलापूर सिद्धेश्वर, अं, सोलापूर मी प्रदर्शन.
चला, दिक नाही आहे का नाही, त्यामुळेच नंबर येते.
हां, होय.
मग तुम्ही काय करता?
शेतीच.
किती एकर शेती आहे?
चार एकर आहे.
चार एकर आहे ना.
हं.
मित्रांनो, एक भला मोठा बैल. अं, कुठला बैल आहे हा?
पंढरपूर रोपळे.
होय. बर, कोणाची पैदास आहे ही?
हे आता ह्याच्या आईबापच नाही, आपण व्यापाऱ्यापासून पिल्लो घेतलेलं होतं.
होय.
हं.
आत्ता दुसरा नंबर आला का?
आता दुसरा आलाय.
ह्याच्या अगोदर कुठं कुठं नंबर घेतले?
ह्याच्या अगोदर महेशदादा लांडगे मोशी पुणे चॅम्पियन आहे, सोलापूर डबल चॅम्पियन आहे, बेळगाव चॅम्पियन आहे, आप्पाचीवाडी चॅम्पियन आहे, उरुळी कांचन चॅम्पियन आहे, पंढरपूरची मौसदीवारी सलग दहा वेळा चॅम्पियन आहे.
हा. आणि गेले अं, किती चोवीस ला होता का?
चोवीसला.
होय.
हो, हिंद केसरी.
पुसेगावचा दोन हजार चोवीसचा हिंद केसरी आहे.
नक्की अं, कु कुठं असतो हा बैल?
हा बैल पंढरपूरपासून एक चौदा किलोमीटरवर रोपळे म्हणून गाव आहे. रोपळे ओपन गटात.
ओपन गटात आला ना? बर. मित्रांनो, अं, काजळी खिलारमध्ये एक नंबरचा मानकरी ओपन गटात.
एक नंबरचा मानकरी ओपन गटात.
बर, कुठला आहे नक्की हा बैल?
बैल हा आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
होय.
हा, हे खरेदी कल्लासमधनं घेतली पवाराच्यातनं, नामदेव पवार.
कुठली खरेदी आहे का घरच्या गायचं आहे? कोण? होय.
हा
आणि ह्याच्या अगोदर कुठं कुठं नंबर घेतलेत?
हा रत्नागिरीला चॅम्पियन झाला आहे.
हां.
हा,
बर, काय काय असतं म्हणजे याला खाण्याचं रुटीन, कारण कसं आहे?
खाण्यात अं, मक्याचा भरडा, मक्याचा भरडा, गहू, परत थोडासा तांदूळ, अं, खापरी पेंड,
हां. हम्म. होय.
हा असा खुराक असतो त्याला.
काजळी ख- खिलार जी अं, उपजात आहे त्याचं वैशिष्ट्य काय सांगाल?
काजळी खिलारचं वैशिष्ट्य म्हणजे ही अं, काजळ, डोळ्यातलं काजळ, ही नागफडीचा, शिंगाचा, चारी खुराचा, ही काजळापणा महत्वाचा हीच.
हां.
आणि ही कापड पांढरं.
निळ लावता काय त्यासाठी?
निळ थोडीफार मारतो, लई नाही लावत थोडी.
हां. कुठल्या गटात एक नंबर आला?
चार दातीत.
चार जाती.
हां, कोसा खिलार.
कुठ कोसा खिलारमध्ये कुणाची पायदास आहे?
हां, ही सिद्धापूर खालील चनेगावच्या बैलाची खंडे राजुरीत आणलाय ते मानगाव साहेबांनी.
हां. ह्याच्या अगोदर कुठं कुठं घेतलंय पारितोषिक?
ही कनेरी मठ एक नंबर चॅम्पियन झाला होता.
हां.
पुन्हा कराडला आता झाला होता आणि आता इथं.
हम्म. काय येतं ह्या उपजातीच्या प्रकाराचं वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य म्हणजे धनगर खिल्लार, म्हणजे जात प्युअर आली, बैलगाडी क्षेत्रात चालणारा बैल आला.
हम्म. हो. किती रेतन केले ते ना?
हां, साडेचारशेच्या आसपास.
तयार साडेचारशे. चालेल. तुमचं नाव?
युवराज शंकर महाडिक, गाव टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा.
अजून एक अ, वासुर आहे, नंबर आलेला. कुठल्या गटात नंबर आलाय?
दोन दातीमध्ये तीन नंबर नाव आहे.
तीन नंबर आलाय. कुठ कुठल्या गावचा आहे?
तीन नंबर. किकली,
किकली. कुठल्या किकली?
तालुका वाई, जिल्हा सातारा.
बर, अ, कोणाची पैदास आहे ही?
हे स्वप्नील फडतरे यांचा राजा आहे की नाही, त्याची पैदास आहे.
हां, होय. किती महिन्यात आहे?
आत्ता अडीच वर्षाचा आहे.
होय, घरच्याच गायचा?
नाही, कुळकजाईमधनं घेतलेला खोंड आहे.
हा ना, ऑल the best.
हां, धन्यवाद.
मित्रांनो, तर अशा पद्धतीनं जातीवंत बैलांचं प्रदर्शन पार पडलं. महाराष्ट्रातून विविध भागातून अ, या ठिकाणी जातीवंत जनावरं आली होती. तर तुम्हाला ही जातीवंत जनावरं या व्हिडिओतून पाहता आली. खरंच कष्ट प्रत्येकाचं आहे आणि आपण म्हणू हे ते या कष्टाचं फळ असतं, त्यामुळं ही ह्या बैलांचा नंबर येत असतो. मी असं म्हणेन, प्रत्येक शेतकऱ्याचा बैल त्याच्यासाठी सुंदर असतो. थोडं मागं स्पर्धेत एक स्पर्धा असल्यामुळं ती स्पर्धेचं परीक्षण केलं जातं आणि त्यातून निवडले जातात. पण असं म्हणेन की ज्याच्या दावणीला गाई आहे, बैल आहे, निश्चित अ, घरात एक अ, वेगळं वेगळं घरपण असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गोद गोधन ज्याच्या ज्याच्या दावणीला आहे तो खऱ्या अर्थानं श्रीमंत आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद.